नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अखिल भारतीय हिंदू खाटीक समाजाची जिल्हास्तरीय सभा विश्रामगृह अकोला येथे संपन्न. अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटना जिल्हा शाखा अकोल्याच्या जिल्हास्तरीय सभेचे आयोजन शासकीय विश्रामगृह अकोला येथे सतरा ऑगस्ट रोजी राष्ट्रीय महासंरक्षक विश्वनाथजी गोतरकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या सभेला प्रमुख पाहुणे म्हणून नवनियुक्त राष्ट्रीय कार्याध्यक्ष विश्रामजी पवार यांची उपस्थिती होती. सभेमध्ये हिंदू खाटीक समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, शैक्षणिक विकास, व्यवसाय, रोजगार या विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच जिल्हास्तरीय कार्यकारिणी, महिला कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, युवा कार्यकारिणीचे सर्वानुमते गंठ गठन करण्यात आले. सभेला राष्ट्रीय संरक्षक विश्वनाथजी गोतरकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष विश्रामजी पवार, चंदू गोतरकर, बाळासाहेब मांडवे, अमोल माकोडे, दिलीप हारणे, संतोषभाऊ माकोडे, संतोषभाऊ डोफे, भागवत पवार, पवन पवार, धनराज पारवे, सेवकराम पारवे, पांडुरंग पारवे, विनोद लोणारे, नरेश विल्लेकर, संतोष माहुरे, अशोक गुजर, इंदुबाई एललकार, प्राचार्य कुसुमताई मसनकार, मीराताई गोतरकर मॅडम, संतोष मसनकार, विरेश ढोके, विक्की मांडवे, अनिल कवळकर सर, डॉक्टर मोरेश्वर गोतरकर, अजय एललकार, अभिजित पारडे, संतोष शिवाजी पवार, दिनेश गोतरकर, अर्जुनभाऊ गंगतिरे, मुकेश माकोडे, सुरेश लसनकार, सचिन राऊरकर, अतुल गोतरकर, दिनेश डोफेकर, सचिन कवळकर, चंद्रशेखर इल्लरकार, सागर पारवे, अक्षय पारवे, जय कवळकर व असंख्य समाज बांधव उपस्थित होते.
अखिल भारतीय खाटीक समाज या संघटनेचा मुख्य संरक्षक या नात्याने सरकारला विनंती करतो की चर्मोद्योग महामंडळात आमचे प्रतिनिधी घ्यावेत. चर्मोद्योग महामंडळाला चामड्याला हमीभाव द्यावा. आमच्या लोकांना प्रत्येक तालुक्याला स्लॅटर हाऊस द्यावं. आमच्या समाजाचा वेगळं आर्थिक विकास महामंडळ त्वरित करावं. शासनाने सगळ्या समाजाला न्याय दिला, आमचा समाज राहिलेला आहे, याच्याकडं पूर्ण लक्ष द्यावं, त्याला दत्तक घ्यावा, यासाठी आम्ही संघर्ष करणार आहोत.
आज अकोला येथे अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज नवी दिल्ली या संघटनेच्या अकोला जिल्ह्याच्या पूर्ण रचना करण्यासाठी जी सभा अकोला येथे या विश्राम भवनामध्ये घेण्यात आली आणि या सभेमध्ये या सर्वानुमते असं ठरलं आहे की आपल्या या हिंदू खाटीक समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या राज्यस्तरावर शासन दरबारी योग्य पद्धतीने मांडून आपल्या या सर्व मागण्या पदरात पाडण्याच्या आहे. त्यामध्ये पहिली मागणी अशी आहे की आमच्या समाजाचं हे आर्थिक विकास महामंडळ हे शासनाने त्वरित स्थापन करावं. त्यासाठी मध्ये काही मंडळी आमच्या समाजाची आझाद मैदानावर सुद्धा उपोषणाला बसली क्रांती दिनापासून आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना तसं आश्वासन दिलेलं आहे. परंतु आश्वासनावर आता हा समाज राहणार नाही, तर पुढेही हे आश्वासन पूर्ण करण्यासाठी हा समाज संघर्ष करेल आणि हे आर्थिक विकास महामंडळ आपल्या पदरात पडून घेईल. त्याचप्रमाणे अबकडचा जो विषय येतो सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार, त्यामध्ये सुद्धा आमच्या समाजाला पाच टक्के हे आरक्षित व्हावं ही आमची दुसरी मागणी आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी लढा उभा करणार आहोत. आणि त्यानंतर अमरावतीला जी घटना घडली आहे त्या घटनेचा ही सभा आज आम्ही निषेध करतोय की आमच्या एका संजय माहूरकर यांना तेथील आमदारांनी एका नालीत उतरून गलिच्छ काम करण्याला प्रवृत्त केलं आणि दमदाटी करून नालीत उतरून ते जे त्यांना काम करायला सांगितलं त्याचा जो अपमान केला आहे तो आमच्या समाज, पूर्ण महाराष्ट्रातला समाज या गोष्टीचा आमच्या या संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. मी विश्राम पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, या घटनेची शासनाने दखल घेऊन ताबडतोब त्यांच्यावर कार्यवाही करावी अशी विनंती करतो. आणि आजच्या या अकोला जिल्ह्याच्या ज्या कार्यकारिण्या झाल्या त्या कार्यकारिणीला हार्दिक शुभेच्छा देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.